श्री स्वामी समर्थ. नमस्कार लाडक्या बहिणींनो, माता भगिनींनो. तर बघा, ज्या महिलांना पैसे आले नाहीत त्यांना या तारखेला मिळणार. जाणून घेऊयात पूर्ण अपडेट. तत्पूर्वी चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन नक्की प्रेस करा. या ठिकाणी तुम्हाला सर्व सरकारी योजना, विद्यार्थी शिष्यवृत्ती, सरकारी नोकरी आणि इतर सर्व शैक्षणिक बातम्या या सर्वांचं तपशील मिळेल. अधिक माहितीसाठी गुगलवर nana foundation, nana foundation गुगलवर सर्च करा. PDF फाईलसाठी Nana foundation Telegram account join करा. लिंक डिस्क्रिप्शन आणि कमेंट सेक्शन मध्ये दिलेले आहे. तर बघूयात पूर्ण महत्वाची बातमी. तर बघा लाडक्या बहिणींनो, माता भगिनींनो, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी लाडकी बहीण योजना 1 जुलै पासून सुरू केली आहे. या योजनेअंतर्गत जवळपास 1.5 करोड महिलांनी नोंदणी केली आहे. त्याच्यातच काही महिलांच्या खात्यात पैसे देखील जमा झालेले आहेत, परंतु अद्याप देखील काही महिलांच्या खात्यात पैसे जमा झाले नाहीत. याबाबत राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी एक महत्त्वाचे विधान केलेले आहे, ते आपण पाहणार आहोत. त्याचप्रमाणे काल राज्य मंत्रिमंडळाची सह्याद्री उपग्रहावर एक महत्त्वपूर्ण बैठक झाली. या बैठकीत राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या अध्यक्षतेखाली राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार, त्याचप्रमाणे राज्याच्या महिला बाल विकास मंत्री आदिती तटकरे यांनी काही महत्त्वाचे निर्देश हे सर्व जिल्हाधिकाऱ्यांना दिले आहेत. त्याची देखील पूर्ण माहिती आपण घेणार आहोत. तर बघा, मुख्यमंत्री यांनी जे निर्देश दिलेले आहेत त्याचप्रमाणे राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी एक महत्त्वाचं विधान केलेलं आहे. त्यामुळे आपल्याला कळेल की हे पैसे नेमके कधी जमा होणार आहेत आणि ज्या महिलांच्या खात्यात आणखीन पण पैसे आले नाहीयेत किंवा ज्या महिलांनी फॉर्म भरला नाहीये त्यांना काय करायचं याची पूर्ण माहिती आपण घेणार आहोत. तर बघा, राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे म्हणतात की विरोधक म्हणायचे ही योजना फसवी योजना आहे, 10% महिलांना देखील पैसे मिळणार नाहीत. मला सांगताना आनंद होतोय, पहिल्या महिन्यात 1 कोटीपेक्षा जास्त महिलांच्या बँक खात्यात पैसे पोहोचले आहेत. उर्वरित सगळ्या महिलांच्या खात्यात पैसे जाणार, एकही बहीण वंचित राहू देणार नाही, सगळ्या बहिणींच्या खात्यात पैसे जाणार. बघा, हे जे महत्वाचं वाक्य आहे, उर्वरित सगळ्या बहिणींच्या खात्यात पैसे जाणार आहेत, एक देखील बहीण वंचित राहणार नाहीये. त्यामुळे हे सर्वात महत्त्वपूर्ण वाक्य आहे. राज्यातील ज्या प्रत्येक माता भगिनी बहिणी आहेत या सगळ्यांना पैसे सरसकट भेटणार आहेत. अशाच प्रकारचे संकेत राज्य सरकारचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस देत आहेत. फक्त तुम्ही फॉर्म भरलेला असावा. फॉर्म काही कारणास्तव रिजेक्ट झाला असेल तर त्याची पूर्तता करा, ते पण मी तुम्हाला सांगणार आहे. त्याचप्रमाणे त्यांनी आणखीन एक महत्त्वाचं विधान सांगितलेलं आहे, महिन्याला आणि वर्षानुवर्ष महिलांच्या बँक खात्यात पैसे जाणार. तुमचा आशीर्वाद आमच्या पाठीशी आहे, तोपर्यंत ही योजना कुणीच बंद करू शकत नाही. अशा प्रकारची महत्त्वाची माहिती राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिलेली आहे. दोन महत्त्वाचे स्पष्ट वाक्य इथे आहेत की ही योजना कधीच बंद होणार नाहीये. त्याचप्रमाणे राज्यातील प्रत्येक महिलेला याचा लाभ मिळणार आहे. त्याचप्रमाणे काल देखील मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी देखील एक महत्त्वाचे वाक्य सांगितले होते. नाशिकमध्ये ज्यावेळेस त्यांचं भाषण होतं की त्यांनी सांगितलेलं आहे की अशा बहिणींना पुढील आठवड्यात त्यांच्या खात्यात पैसे जमा होणार आहेत. आपण काल देखील त्या व्हिडिओत बघितलेला की काही महिलांच्या खात्यात पैसे जमा झाले नाहीत, परंतु ज्या महिलांच्या खात्यात पैसे आले नाहीत अशांना पुढील आठवड्यात पैसे जमा होणार आहेत. आणि आता आपण बघितलं की राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस देखील सांगतायत की पैसे हे लवकरच जमा होणार आहेत, म्हणजे पुढील आठवड्यात हे पैसे जमा होऊ शकतात. त्याचप्रमाणे ही योजना कधीच बंद होणार नाहीये आणि प्रत्येक महिन्याला जे आपल्याला 1,500 रुपये मिळतात याच्यामध्ये आणखीन पण वाढ होण्याची शक्यता आहे. अशा प्रकारे संकेत हे राज्याचे मुख्यमंत्री जे आहेत आपले एकनाथ शिंदे यांनी दिलेला आहे. त्याचप्रमाणे आणखीन एक महत्त्वाची अपडेट आपल्या समोर येत आहे की ज्या महिलांच्या खात्यात पैसे आले नाहीयेत ते का आले नाहीत ते पण मी तुम्हाला सांगतो. बघा, सर्वप्रथम 31 जुलैपर्यंत ज्या महिलांनी फॉर्म भरले होते त्यांना 2 हप्त्याचे जवळपास 3,000 रुपये मिळालेले आहेत, जुलै आणि ऑगस्ट. परंतु ज्या महिलांनी 31 जुलै नंतर फॉर्म भरला होता किंवा 31 जुलै नंतर काही अपडेट केलं होतं त्यांच्या खात्यात अद्याप देखील पैसे जमा झाले नाहीत. त्यांच्या खात्यात देखील लवकरच पैसे येतील. आणि विशेष करून ज्या महिलांचे फॉर्म अप्रूव्ह झालेले आहेत, आणखीन एक महत्त्वाची गोष्ट तुम्हाला सांगतो, तुमच्याकडे आणखीन देखील वेळ आहे. 31 सप्टेंबर पर्यंत तुम्ही याची पात्रता आहे, तुम्ही फॉर्म भरू शकता. आणि 31 ऑगस्ट पर्यंत जर तुम्ही भरला तर तुम्हाला पुढील महिन्यात 4,500 रुपये एकत्रित मिळणार आहेत. आणि आता जर तुम्ही फॉर्म भरत असाल तर तुमचा फॉर्म देखील लगेच अप्रूव्ह होत आहे 1-2 दिवसात. पहिले फॉर्म भरल्यानंतर 15 दिवस तरी जायचे अप्रूव्ह होण्यासाठी, परंतु आता वेळ लागत नाहीये. त्या 31 जुलैपर्यंत ज्या महिलांनी फॉर्म भरलेले आहेत त्यांचे पैसे जमा झालेले आहेत, अशा प्रकारची माहिती राज्य सरकार यांनी दिलेली आहे. तर बघा, विशेष म्हणजे अनेक महिलांनी या योजनेचे फॉर्म 31 जुलैपर्यंत भरले होते, परंतु त्यांचे कागदपत्र नीट अपलोड झाले नसल्यामुळे त्यांच्या काही त्रुटी आलेल्या आहेत. त्यांच्यासाठी देखील आता रिसबमिटचा पर्याय दिलेला आहे. तो फॉर्म तुम्ही एडिट करून परत भरू शकता. काही जणांचं म्हणणं होतं बँक खाते नंबर चुकीचा आहे किंवा मोबाईल नंबर OTP आला नाही, आता OTP ची देखील गरज नाहीये, मोबाईल नंबर चुकला आहे. काही अशा ज्या त्रुटी होत्या त्यांच्यासाठी आता रिसबमिट ऑप्शन आलेला आहे. परत तुम्ही रिसबमिट करा आणि त्याला अप्रूव्हसाठी पाठवून द्या. अप्रूव्ह झाला की तुमच्या खात्यावर लगेच पैसे जमा होतील. तर तुम्हाला आता पुढच्या महिन्यात एकत्रित 4,500 रुपये मिळतील. जरी तुमचा फॉर्म या महिन्यात म्हणजे जवळपास आता काही महिलांचा प्रश्न आहे की आमचा फॉर्म अप्रूव्ह झालेला आहे, पैसे आले नाहीत, परंतु 31 जुलै नंतर जर तुमचा फॉर्म अप्रूव्ह झाला असेल तर तुम्हाला पैसे येण्यासाठी वाट बघावी लागेल. एकत्रच 4,500 रुपये येऊ शकतात. आता दोन संकेत आपल्याला मिळत आहेत. जे आपले राज्याचे मुख्यमंत्री आहेत त्यांनी सांगितलेलं की पुढच्या आठवड्यात जमा होऊ शकतात आणि राज्याचे जे उपमुख्यमंत्री आहेत देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलेले आहेत की पैसे लवकरच जमा होतील. त्यामुळे तुम्ही फॉर्म भरून ठेवा, पैसे जमा होणार आहेत, कुठलीही बहीण वंचित राहणार नाहीये, अशा प्रकारचं स्पष्ट संकेत त्यांनी दिलेले आहेत.
सप्टेंबर महिन्यात तुमच्या खात्यात 4,500 रुपये जमा होतील. तुम्ही आता हा शेवटचा आठवडा तुमच्याकडे आहे, फटाफट अर्ज तुम्ही भरा. त्याचप्रमाणे विधान परिषद उपसभापती नीलम गोऱ्हे यांनी काय सांगितलेलं बघा. रेशनच्या धान्याप्रमाणे लाडक्या बहिणींचे खात्यावर कायमस्वरूपी पैसे जमा होणार आहेत, अशा प्रकारचं विधान राज्याच्या विधान परिषद उपसभापती नीलम गोऱ्हे यांनी देखील केलेलं आहे. म्हणजे ही लाडकी बहीण योजना कधीच बंद होणार नाहीये. त्यामुळे तुम्ही सर्वांनी फॉर्म भरा, पैसे वेळोवेळी तुम्हाला येतील. आज थोडंसं सुरुवात असल्यामुळे काही महिलांच्या खात्यात आले आहेत, काही महिलांच्या खाते आले नाहीयेत. त्याचप्रमाणे लाडक्या बहिणींसाठी आणखीन एक महत्त्वाचा अलर्ट राज्य सरकारने जारी केलेला आहे. तुम्हाला लाडक्या बहीण योजनेनावावरून फसवणुकीचे कॉल येऊ शकतात, OTP link मागितले जाऊ शकते. त्यामुळे तुम्ही कुठल्याही लिंकवर क्लिक करू नका, OTP share करू नका, तुमचा फोन हॅक होऊ शकतो, त्यामुळे अनोळखी लिंकवर क्लिक करू नका. असं जर तुम्हाला काही आढळल्यास तुम्ही 1930 या नंबरवर फोन करून त्याची तक्रार करू शकता. आता सध्या लाडक्या बहिणीचा ट्रेंड चालू आहे, त्यामुळे लाडक्या बहिणीच्या नावाने तुम्हाला कुठलेही फोन आले तर तुम्ही ते अटेंड करू नका आणि त्यांना काही माहिती देऊ नका. तुम्हाला असं काही फ्रॉडगिरी वाटलं तर तुम्ही या नंबरवर फोन करा. त्याचप्रमाणे मुख्यमंत्र्यांचं काय स्वप्न होतं ते आपण बघूयात. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी यवतमाळमध्ये देखील एक काल महत्त्वाचं भाषण दिलं. त्या अंतर्गत त्यांनी सांगितलेलं आहे की राज्यातील प्रत्येक बहिणीला मला लखपती होताना पाहायचे आहे. लाडक्या बहिणींसोबत लाडक्या भावांसाठी देखील मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना आणली आहे. या भावांना महिन्याला 6 ते 10 हजार रुपये विद्यावेतन मिळणार आहे. आता अशा प्रकारचं त्यांचं स्वप्न आहे की राज्यातील प्रत्येक माता भगिनी लखपती होताना मला पाहायचं आहे. याचा अर्थ असाच आहे की राज्यातील प्रत्येक महिलेला याचा लाभ मिळणार आहे. आणि जे पण मुलं आहेत त्यांच्यासाठी लाडका भाऊ योजना देखील सुरू आहे. याची अधिक माहिती पाहिजे असेल तर गुगलवर nana foundation या वेबसाईटला सर्च करा आणि तो फॉर्म भरण्यास सुरुवात करा. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा. महत्त्वाचे अपडेट, पुढील आठवड्यात पैसे जमा होऊ शकतात. 31 जुलै नंतर ज्यांनी फॉर्म भरलेले आहेत, अप्रूव्ह झालेले आहेत, त्यांना थोडी वाट बघावी लागेल. आणि 31 जुलैपर्यंत ज्या महिलांचे फॉर्म अप्रूव्ह होते परंतु पैसे आले नाहीत त्यांना पुढील आठवड्यात पैसे मिळतील. तर अशा प्रकारचे अपडेट आहे. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा, व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. परत भेटूयात नवीन अपडेट सोबत. ओके, ठीक आहे, thank you. Swami Samarth.